तुम्ही आजपर्यंत पोपटाला बोलताना पाहिलं असेल. तीव्र स्मरणशक्तीसाठी ओळखला जाणारा पोपट ऐकलेल्या गोष्टी कधीही विसरत नाही. तो अनेकदा व्यक्तींच्या आवाजाची नक्कलही करताना दिसतो. हा पोपट नक्की काय बोलत आहे ते व्हिडिओच्या शेवटी तुम्ही नक्कीच पहा. पोपटाप्रमाणे कावळ्याला तुम्ही माणसांप्रमाणे कधी बोलताना पाहिलं आहे का? तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल, पण पालघर जिल्ह्यातील एका गावात चक्क माणसांप्रमाणे बोलणारा एक कावळा आता चर्चेत आलेला आहे. या बोलक्या कावळ्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की हा कावळा एका घरातील बाकडावर बसून काका काका अशी हाक मारतोय, पण हाक देऊनही कोणतेही उत्तर न आल्याने तो प्रश्न विचारतोय की काका कुठे आहेत. त्यामुळे हा बोलणारा कावळा आता चांगला चर्चेचा विषय बनलेला आहे. विशेष बाब म्हणजे तो घरातील व्यक्तींनी विचारलेल्या प्रश्नांनाही अगदी नीट उत्तर देतो. त्यामुळे कावळ्याचं माणसांप्रमाणे बोलणं ऐकून अनेकांना धक्काच बसलेला आहे. बोलक्या कावळ्याचा हा व्हिडिओ संजय लांडगे या नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे, ज्यावर आता अनेक जण वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत.